पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात तणाव वाढला असून चहूबाजूनं गोळीबार आणि हवाई हल्ला सुरू आहे. गुरुवारी रात्रीपासून पाकिस्तानकडून ड्रोन हल्ले सुरू आहेत. मात्र भारताने सर्व ड्रोन हल्ले हाणून पाडले. आज पुन्हा उरी सेक्टरमध्ये संध्याकाळी शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्याची घटना समोर आली आहे. त्याच दरम्यान महाराष्ट्रातून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यातील परभणी, बुलढाणा आणि जालना या जिल्ह्यात ड्रोन सदृश वस्तू दिसल्या. त्यामुळे या जिल्ह्यातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. परभणीच्या सेलू, गंगाखेड तालुक्यातून आकाशात ड्रोन सदृश वस्तू दिसले. मात्र गावकऱ्यांमध्ये कुतूहलाचा विषय निर्माण झाला. एकीकडे भारत पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू आहे, त्याच अनुषंगाने अनेक ठिकाणी मॉकड्रिल घेतलं जात आहे. याच दरम्यान परभणीच्या सेलू आणि गंगाखेड तालुक्यातून आकाशात एकच लाईनमध्ये अनेक ड्रोन सदृश वस्तू दिसल्यात. ग्रामीण भागात यामुळे कुतूहलाचा विषय बनलाय. या काही भागात भीतीचं वातावरणही पसरलंय. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा परिसरात आज सायंकाळी अनेक वस्तू आकाशातून एका रांगेत जाताना दिसल्या. चकाकणाऱ्या या रांगेत जाणाऱ्या आकाशातील वस्तूंमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. नेमक्या हे काय आहे याबाबत आता परिसरात चर्चेला उधाण आलंय. तिकडे भारत पाकमध्ये हमला सुरू असताना अशा वस्तू आकाशातून जाताना दिसल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या कोणत्या वस्तू आकाशातून जातात हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. जालना जिल्ह्यातील मंठा, घनसावंगी, परतूर या ठिकाणीही ड्रोन सदृश वस्तू दिसल्यात. पोलीस प्रशासनाकडून ड्रोन सदृश वस्तूंचा शोध सुरू आहे. जालना जिल्ह्यातील अनेक भागात रात्रीच्या वेळी आकाशात ड्रोन सदृश वस्तू दिसल्यात. जालना जिल्ह्यातील मंठा, घनसावंगी आणि परतूरमध्ये अनेक गावांमध्ये ड्रोन सदृश वस्तू दिसल्यानं नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण पाहायला मिळत आहे. दरम्यान पोलीस प्रशासनाकडून या ड्रोन सदृश वस्तूंचा शोध सुरू करण्यात आला. जिल्ह्यातील नागरिकांनी घाबरून जाऊ नये तसेच अफवांना बळी पडू नये असं आवाहन पोलीस अधीक्षकांनी केलंय. त्याच दरम्यान हिंगोली जिल्ह्यातील ड्रोन सदृश वस्तू दिसली आहे. नागरिकांनी मोबाईल कॅमेऱ्यात फोटो आणि व्हिडिओ काढलेत. औंढा तालुक्यातील गोजेगाव शिवारात नागरिकांना हे चित्र दिसलंय. पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय.